हाय नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. तर चला भाऊ बहिणींनो, आज काल म्हणलं होतं आज पियूचा वाढदिवस आपला छोट्या पद्धतीनं साजरा करायचा आहे आणि करायचा आहे आज. आता तुमच्या दाजींची पण नाही वाट बघत बसणार. दाजी येत्या संध्याकाळी नऊ दहा वाजता, तर कवा केक आणायचा आणि कवा कापायचा. तर ती दादाची आई ती गेलती तालुक्याला, त्यावेळेस त्या त्यांच्या प त्यांच्यापाशी आणायला लावलाय मी केक. नुसता केकच आणायला लावलाय. आता पिऊ सोळा वर्षाची पूर्ण झाली कालच. आज केक आपला नॉर्मल पद्धतीने मी म्हणलं होतं ना तुम्हाला, नुसता केकच कापणार आपला घरगुती. आणि काल पण भावा बहिणीने व्हिडिओची वाट बघितली असेल पण काय आलाच नाही व्हिडिओ काल वाढदिवसाची ह्याचा. तर वाढदिवस आपला थोडक्यात पद्धतीनं साजरा म्हणजे करणार आहे. अपूर्वा तर म्हणले आपल्या आपल्या घरातलेच करू. मम्मी तुला नाही उरकायचं वय, उरक ना, तयारी करा चला. आता तयारी काय फुग फिग नाही लावायचं बरं का. शिवण्याच्या वाढदिवसाच्या टायमाला मी ऑनलाईन मागवलेलं होतं, त्यातलं निम ठेवायचं ना पोरींनी, तर सगळंच त्या ह्याला डेकोरेशनला माग शिवण्याला लावून ठेवलं. यार तारा काय तर पुरीला म्हणलं, पियाला म्हणलं जरा चांगली साडी फिडी नेस. आता नवीन ड्रेस काय आणला नाही भाऊ बहिणीनं, मी मी तालुक्यालाच गेली नाही ना, त्याच्यामुळं नवीन ड्रेस काय आणलेला नाही तिला. आणि शिवण्याला पण नव्हता आणला, शिवण्याला पण नव्हता आणला बड्डेला, कारण की मला काय माझी तब्येत नाही व्यवस्थित, मी काय इकडे तिकडे फिरत नाही. एकतर माझं कंबारटन हिन मरणाचं फुनफुन करतंय. तरी म्हणलं चला आता तिला लावलाय बरं का मेकअप करायला, उरकायला, बघू कसा मेकअप करते. अपूर्वा तुझं पण उरक जा. शिवण्या कुठे गेली? शिवण्याला बोलवावं लागलं. यारवाळीच आता तुमच्या दाजीची बी वाट नाही मी तर बघायची. यारवाळीच ती जागा आपण बड्डे करू. दाजी कवा यायचा? दहा वाजता. शिवण्या चल ना. वाढदिवसाची तयारी चालली. पोरगी हिंडती तो का ती. चल लवकर, खेळाय बाहेर. तुला नाही बाय वाढदिवसाचा मेकअप करायचा.
घातलंय मग ये दोन येणे घालून वाढदिवस साजरा करणार. चल बाहेर डोकस फिक्स इचरून चांगलं नटाफटा करा तिघी बी बहिणी बहिणी. ए तू पण नंतर लिहत बस, तिला अभ्यास लय आहे तिचा. उरक ना. ए पोरे काय झालं तुला? ही ही जरा लय अवघड आहे भावा बहिणींनो ह्या पोरीचं मोठ्या. आमची मोठी पोरगी जरा माणूस घाणी म्हणायला काय हरकत नाही. का माहित आहे का तिला असं व्हिडिओ मध्ये पण ती जरा वेगळ्याच मॉडेलनी ही करते. आता मी तुम्हाला सांगते, आपलं पोटचं असलं म्हणून काय ही करू नाही माणसानी, पण तिचं जरा असं आपण माणसातून जरा वेगळीच राहते बघा ती. त्याच्यामुळं माझं लय काय काय टायमाला डोकं फिरतं तिच्यावर, मला आवडत नाही मग तिनं तसं केल्यावर. ह्या दोन पोरी आहेत ना, अपूर्वा झालं, शिवन्या झालं, ह्या दोन पोरी जरा वेगळ्याच आहेत आणि ती पोरगी जरा वेगळीच आहे. त्याच्यामुळं मग माझं एक एक दिवस टूप पिटती. मागं पण तुम्ही बघा एका व्हिडिओ मध्ये हाय योगी आलती माग वाढदिवसाला, त्यावेळेस व्हिडिओ काढत होतो ना, त्यावेळेस ती आहे ना म्हणजे सगळी सगळ्यांनी चांगलं मेकअप ही केलेला आणि ती आहे ना अशी लांब लांब व्हिडिओ मधून अशी लांब लांब कतरायची. आणि मी तिला वडली बघा व्हिडिओ मध्ये असं, म्हणजे कसं तरी वेगळंच वाटतं ना भाऊ बहिणीनं. तुम्हाला माझा राग आला तरी चालेल, मग माझ्या पोटचं लेकरू आहे ती, पण मला काय तिचं गुण पटतच नाही तर. हो का? माझं सांगणं म्हणजे कसं असतं, आपल्याला बाहेरच्या जगात जगायचंय, वागायचंय, वावरायचंय, लाजणं वेगळं असतं आणि माणसातून बाहेर निघणं एक वेगळं असतं. तर भाऊ बहिणीनं तिचा म्हणजे विषय कसं आहे माहितीये का, आपण ज्या पद्धतीनं आता मी तिला काय म्हणलं की चांगलं मस्त असा मेकअप ही कर म्हणलं, आणि ड्रेस नाही आणला तर म्हणलं साडी आहे तर नव्या, म्हणलं साडी नेस, तर साडी तर म्हणली नाही नेसायची, मला ड्रेसच घालायचा आहे. बरं तुझ्या पद्धतीने म्हणलं ड्रेस घालायचा तर ड्रेस घाल. मग आता ड्रेस घालते आणि तिला आहे ना असं काय म्हणलं का नाही की तिचं जरा वेगळंच होतं. आणि काय भावा बहिणीला वाटत असेल की मी तिला चोवीस तास नुसती कामच लावती, तिला सगळ्या पद्धतीने मी सगळ्या गोष्टी करायचं बघती, पण तिला आवडच नाही म्हणायचं. त्यात माझा न दोष नाही, कारण की कसं असतं आपल्या माणूस पुढच्या पुढचा माणूस जर आपल्यासाठी झटत असला तर आपण बी त्यात आनंदी राहायला पाहिजे असं मला वाटतंय. पण तिचं पहिल्यापासून एक विषय वेगळाच आहे त्या पुरीचा, त्याच्यामुळं मग माझं एक एक दिवस तू पीठ ती मला पटत नाही तिचं काही गोष्टी. ती ज्या वेळेस आता तुम्ही सांगा भाऊ बहिणींनो, तुम्ही नावं ठेवणार ना का नाही ठेवणार मला माहित आहे ना. आता जर काय सण असला, काय कार्यक्रम असला, आता माझा तर रोजचा माझा विषय असाच आहे, काय ही नाही, पण कधी मध्ये मी पण मेकअप करत असती चांगलं राहण्याचा, म्हणजे चांगलं राहते आता भाऊ बहिणींना आवडतं म्हणून. आणि त्याच्यात विषय म्हणजे एखादा कुठला सण असला, कुठं काय असलं तर आपण सगळी मेकअप करणार आणि ती करणार नाही. म्हणजे ह्या पुरी नटते त्या, म्हणजे सगळ्या नवी कपडे फिपडे घालून. आणि तिचा विषय म्हणजे कसा आहे माहितीये का, तिचं ती किती बी चांगली कपडे आणा काय आणा ती घालणार नाही बरं का. तिचा विषय म्हणजे किती चांगली कपडे आणा काय आणा घालणार नाही. आणि आपण सगळी चांगल्या पद्धतीनं मेकअप ही करणार आणि ती आपल्यापेक्षा वेगळी म्हणजे एकदम नॉर्मल पद्धतीनं ही करते, डोकं नाही विचारणार काय नाही. आणि मग उगाच की तिला वेगळून टाकल्यासारखं होतं. म्हणजे माझ्या जीवाला वाटतं की बाबा आपण सगळ्यांनी वेगळं दिसतोय आणि ही वेगळी दिसती, आणि ही बघणाऱ्या भावा बहिणींना सुद्धा वाटेल की ही वेगळ्या पद्धतीनं, म्हणजे मी आहे ना, मी तिची आहे, मी तिच्यावर लक्ष देत नाही असं भावा बहिणींना वाटत असेल काय काय, की मी तिच्यावर लक्ष देत नाही, तिला काही घेत नाही देत नाही. पण माझ्या ह्या पुरींना पण माहितीये मी किती समजून सांगते. होय, मी आतापर्यंत असा कोणता दिवस गेला का तिला कुठल्या गोष्टी समजून सांगितल्या नाही? होय, हा गेलाय का कोणता दिवस?
नाही.
आणि मी तुम्हाला वेगळा वेगळा जीव लावते का सगळ्यांना?
नाही.
हा, पण तिचा विषय जरा वेगळाच आहे. मला ती गोष्ट अजिबातच पटत नाही, तुम्हाला खरं सांगते मी भाऊ बहिणींनो, मला तिच्या काहीच गोष्टी असं अजिबातच पटत नाही त्या. तिला किती बी आनंदी जीवन जगायला, म्हणजे तिला किती जरी प्रोत्साहन दिलं ना आपण चांगल्या ह्याच्यासाठी, तरी तिचं जी आहे ना ती तिचं ती काय ही करत नाही, ती जी आहे तिचं तीच चालू. आता तिला मी एवढं म्हणलं चांगला मेकअप ही करायला, तर लगेच वासकुनी धावून गेली बघा. आणि लोकांना वाटत असेल की ही तिच्याकडं दिवसभर काम करून घेती आणि म्हणून तिला वेळ मिळत नसेल. वेळ कसं असतं, किती बी काम असलं ना माणसाला आवड असल्या वेळ असतो सगळ्या गोष्टीचा, तिला आवडच नाही कुठल्या गोष्टीची, त्याच्यामुळं आपण काय बोलू शकत नाही, मी बोलत नाही. आज तिचा वाढदिवस आहे, आता मी माझ्या जीवाला वाटतं की बाबा तिच्या आता बाकीच्या पुरी कसं थोडक्यातली थोडक्यात जरी काय करायचं म्हणलं तरी एक आनंदी राहते त्या. ह्या दोन पुरी, अपूर्वा झालं, परत शिवन्या झालं, पण तिचा जरा विषय वेगळाच आहे. काय तिला करायचं म्हणल्यावर तिच्या जीवावर येतं. स्वतःला चांगलं राहण्याचं म्हणलं तरी तिच्या जीवावर येतं, स्वतःला चांगलं राहायचं. आजकालची कॉलेजची पोरगी, मला बरीच भाऊ बहीण म्हणतात की तिच्या तब्येतीवर लक्ष दे, परत तिचं म्हणजे दिसण्यावर लक्ष दे. मी मी देऊ का तिच्या दिसण्यावर लक्ष? मी देऊ का तिच्या तब्येतीवर लक्ष?
तिच्या तब्येतीचं तिला नाही का काळजी? हा, माझं झालंय गेलंय भाऊ बहिणीनं, आता माझं झालंय गेलंय. माझ्या पद्धतीनं मी सगळ्या तिन्ही लेकरांसाठी माझ्या आईना करायचा भरपूर प्रयत्न केला, पण लेकरांना पण थोडी जाणीव पाहिजे की आपली आई आपल्यासाठी एवढं करते, मग आपण कसं राहिलं पाहिजे. हम्म तिने आता माझी टूप पेटवली घेण्या देण्याची. मी चांगलं म्हणलंय, मी दुसऱ्याला सांगितलं, दुसरं दुसऱ्या माणसापाशी तिच्यासाठी केक आणायला लावलाय. काल तर नव्हता आणला, तर मला काही जास्त फिरणं म्हणजे तालुक्यालाही जात नाही मी. काय जर लय मोठं महत्वाचं काम असलं की माझ्याशिवाय होणारच नाही, अशी काम असली तरच मी तालुक्याला जाते. आता तिच्या बापाची म्हणलं नऊ दहा वाजता तिचा बाप येईल, बाप तिचा आहे ना कवा यायचा कवा केक ही कापायचा, त्याच्यामुळे मी दुसऱ्यापाशी सांगितलं केक आणायला. आणि तिला आवरायला लावलं तर तिला आवरायचं म्हणलं, स्वतःच्या आवरायचं म्हणलं की तिला एक त्रास होतो का काय कोणास ठाऊक, म्हणजे त्रास जाणवतो तिला स्वतःची आव आवर सावर करण्यात. असं त्या पुरीचं सिस्टीम आहे. त्याच्यामुळं माझं काय चुकत असलं तरी सांगा, कारण की सगळ्यांना सगळी भाऊ बहीण म्हणतात पिया गरीब आहे गरीब आहे. हाय गरीब, मी नाही म्हणत गरीब नाही, तिला आवड नाही कशाची, पण एवढी आजकालच्या कलियुगात राहून एवढं पण नावडी होण्याचं कारण काय आहे नेमकं? नावड आवड नसण्याचं कारण काय आहे? काय कमी आहे आपल्यासाठी? सगळं आईबापांनी तर सगळ्या जीवाला त्रास करून सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत, मग न आवडण्याचं कारण काय आहे नेमकं? कळ कळल का आपल्याला ते कारण काय आहे? हा, हॉस्टेलला होती तेव्हा बी अशी व्हिडिओ मध्ये ही नाही आल्या, मला वाटायचं बाई हिला बाहेर कोणी काय बोलतंय काय नो, पोरगी अशी करती. पण पोरगीलाच मूळ पॉईंट कुठल्या गोष्टीची आवड नाही भावा बहिणींनी. हा, पुरीलाच कुठल्या गोष्टीची, मी म्हणत नाही हिने व्हिडिओ काढावा व्हिडिओ मध्ये, पण आपली आई बाप आपलं सहकुटुंब सगळं जर आनंदाने असेल तर आपण त्याच्यात त्या आनंदात सहभागी व्हायला हरकत काय आहे? हा, ही प्रत्येक वेळेस सगळ्याला वेगळून राहणार वेगळून म्हणजे ही माणूस घाणी म्हणायला काय हरकत नाही. मी तर तिला स्पेशल नाव दिलं माणूस घाणी म्हणून, कारण की जो माणूस माणसाचा माणसात आनंदी राहू शकत नाही ना, तो माणूस घाणाचा असतो. आणि ही त्यांची खानदान आहे ना तिच्या बापाकडली, शेम टू शेम ती आहे, शेम टू शेम तिच्या बापाकडली खानदान तशी आहे, त्यांच्यावर पडली ती माणूस घाणी. कुणाचं माणसाच्यात असं ही व्हायचं नाही, सहभागी व्हायचं नाही, आनंदी व्हायचं नाही. असल्या माणसांचा मला इतका राग येतो ना भाऊ बहिणींनो, खरंच लय राग येतो. म्हणून मी बडबड करते, माझं तोंड दिसल तुम्हाला, पण ती तिच्या भविष्यासाठी आहे. कारण की तिला कसं वाटतं, मी तुम्हाला काय गोष्टी बोलन पण तिला कसं वाटतं माहितीये का, आता मी तिला सांगते जीवनात येऊन आपण वागतो कुठं कलियुगात, काम धंदा काही एवढं काम नसतं तिला की लोकांना वाटेल की दिवसभर कामात कामात कामात, हिला स्वतःकडे बघाय टाइम नाही. दिवसभर मोकळीच असती ती, एवढं काम नसतं तिला. झाडून भांडी आणि कधी स्वयंपाक करणं म्हणजे ही जास्त काम नाही झालं. आणि कसं असतं माहितीये का भाऊ बहिणींनो, इथं आमच्या इथं लय पुरी आहे, इथं लय पुरी आहे, तर तुम्हाला मी दाखवन, पण पुरी हापशावरनं पाणी आणण्यापासून कामं करते ते. घरातली कामं करणं म्हणजे काही जास्त डोक्यावर वज देणं नसतं, आणि ती केलं बी पाहिजे. आपल्याला त्रास जर होत असला तर तिला जर आपण आता कुठला जर कार्यक्रम हे असला, आपण जर असं म्हणजे त्यात एन्जॉय मध्ये गेलो ना, तिला जास्त वड कुठं किचन मध्ये जायचं, मुद्दाम चार भांडी गोळा करत बसायचं, असं करत बसायचं. मग काय तिला नस काम नाही सांगितलं तरी ह्या गोष्टी का म्हणून करत बसायच्या? हम्म उद्याचे लग्न झाल्यावर सगळ्या तिच्या जावा भावा एन्जॉय करतेल्या आणि ती बसल त्यांची धुणं भांडी करत. म्हणजे मी सांगते, जीवनात जर तुला काय करायचं म्हणलं तर स्वतःला कोण मजबूत ठेव. स्वतःला मजबूत ठेवलं तरच तू जीवनात काही बी करू शकते, नाही तर काहीच करू शकत नाही. तुला जर प्रत्येक गोष्टीचा जर त्रासच झाला तर कसं व्हायचं? हा राहिला गोष्ट तर स्वयंपाकाची आवडीची. आज स्वयंपाकाच्या व्यतिरिक्त आपलं बी जीवन आहे. स्वयंपाक कसं असतं माहितीये का, आपल्या जीवनाकडे बी लक्ष दे. तू कॉलेजमधली पोरगी आहे, सकाळचं पहाटे उठत जा, थोडंसं शरीराकडे लक्ष दे, व्यायाम करत जा. सगळ्या गोष्टी मी समजून सांगते, पण ती ऐकायचं का नाही ऐकायचं ती तिने ठरवायचं. आता ह्याच्या ब पलीकडे मी काही बोलू शकत नाही भाऊ बहिणींनो. चला, माझं डोकं झालं गरम. ती पोरगी तर लय माझं डोकं गरम करते घेण्या देण्याचंच.